मित्रो नमस्कार. निसर्ग सेवागट panbhosi, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील आजच्या अखंड दररोज एक रोप लागवड चळवळीतील अखंड एक हजार दोनशे पंच्याऐंशीव्या दिवशी आपण रोप लागवड करण्यासाठी आणि रोप लागवड केलेल्या सर्व निसर्ग सेवकांना या ठिकाणी अन्नदान व भंडारा करण्यासाठी आपण दर सोमवारी सिद्धेश्वर महादेव मंदिर panbhosi येथे भंडाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. आणि आजचा भंडाऱ्याचा पाचवा दिवस आणि आजच्या भंडार पाचव्या दिवसाचे भंडाऱ्याचे अन्नदान करते माननीय अं, माणिकराव तुकारामजी नायकवाडे हे सहपरिवार आपल्या सिद्धेश्वर महादेव मंदिरावर येऊन अं, हे स्वतः त्यांनी घरी तयार केलेली रोपे इथे या ठिकाणी लागवड करण्यासाठी आणलेली आहेत. आणि आजच्या या सोमवारच्या दिवशी आपण बेलाची रोपं लागवड करणार आहोत. सोबतच घरी तयार केलेले नारळाचं आणि सीताफळाचं रोपसुद्धा या ठिकाणी आपल्याला लागवड करण्यासाठी ते स्वतः घेऊन आलेले आहेत. त्यांचं निसर्ग सेवा गट अन्नदानासाठी व अ, त्यांनी स्वतः आणलेल्या ह्या बेलाचे रोप आणलेल्या ह्यासाठी सुद्धा निसर्ग सेवा गट त्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतं. निसर्ग सेवा गट panbhosi, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या अखंड दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या दिवशी आपण आपल्या निसर्ग सेवा गटाचे मूळ सदस्य असलेले कैलास बा- लक्ष्मणराव घोडके यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण या ठिकाणी वडाची रोपं लागवड करून वाढदिवस साजरा करणार आहोत. आज अखंड रोज दररोज एक रोप लागवड चळवळीचा आजचा एक हजार दोनशे पंच्याऐंशीवा दिवस आणि आज वाढदिवसाच्या निमित्तानं वटवृक्षाची पाच रोपे आपण या ठिकाणी लागवड करत आहोत. निसर्ग सेवा गटाच्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या एक हजार दोनशे पंच्याऐंशीव्या दिवशी आपल्या निसर्ग सेवा गटाचे मूळ मूळ सदस्य असलेले श्री कैलास लक्ष्मणरावजी घोडके यांचा आज वाढदिवस आणि यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर panbhosi या महादेवमाळाच्या परिसरामध्ये वडाची रोप लागवड करत आहोत. आणि रा- अ, रोप लागवड करण्यासाठी आपल्या निसर्ग सेवा गटामध्ये अ, नांदेडहून आलेले पाहुणे शिंदे साहेब, लिंगमपल्ले साहेब आणि अ, आपले भोशीकर क- काका. दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या एक हजार दोनशे पंच्याऐंशीव्या दिवशी व आजचे पाचव्या सोमवारचे भंडाऱ्याचे अन्नदान करते आपले अ,
पवन गंगाराम भातावाले.
पवन जी भातावाले नांदेड़ से आकर यहाँ पे अपने सिद्धेश्वर महादेव मंदिर पे एक पेड़ उनके हाथों से लगा रहे हैं. आज सोमवार के दिन वो बेल का पौधा अपने शुभ हस्ते लगा रहे हैं. अब यहाँ पे दूर दूर से लोग निसर्ग सेवा करने के लिए और पेड़ लगाने के लिए दूर दूर से यहाँ पे आकर अपने हाथों से पौधों की रोपण कर रहे हैं और निसर्ग की सेवा कर रहे हैं और प्रकृति की बचाने के लिए जो जो करना तय है वो करने के यहाँ पे प्रेरणा लेकर जा रहे हैं। सिद्धेश्वर महादेव मंदिर के इस पहाड़ पे यादव जी भाता वाले ये अपना शिव जी को प्रिय हो, होने वाला बेल का पौधा यहाँ पे लगाने लगाने जा रहे हैं। हम्म, पानी वो बेल पौधा लगाकर उनको पानी सिंचन कर रहे हैं और शिव जी की चरण में बेल का पौधा अर्पित कर रहे हैं। आजच्या पाचव्या सोमवारचे अन्नदान करते माननीय माणिकरावजी तुकाराम नायकवाडे हे सहपरिवार बेलाचे रोप लागवड करून सिद्धेश्वराच्या चरणी बेलाचे रोप लागवड करून त्यास पाणी अर्पण करत आहेत. Thank you. इकडे.